शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 24 सप्टेंबर. तर आज आपण दिनांक 25 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये जे बंगालच्या समुद्रामध्ये निर्माण झालेलं चक्रीवादळ, हे चक्रीवादळ दिनांक 25 सप्टेंबरपासून येऊन दिनांक 28 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणार आहे. तर ह्या चक्रीवादळाची सध्या स्थितीला म्हणजे आजची तारीख आहे 24 सप्टेंबर, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. तर बघूया ह्या चक्रीवादळाची सध्या स्थितीला वाटचाल कशी चालू आहे ते, आणि हे चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये उद्या किती वाजेपर्यंत दाखल होईल ते. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीला हे चक्रीवादळ बंगालच्या समुद्रामधून इकडे ओडिसामध्ये आलेलं आहे आणि ओडिसा इकडे छत्तीसगड, झारखंड या ठिकाणी हे चक्रीवादळ सध्या वेगवान चालू आहे आणि इथे सध्या या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू आहे. आणि हे चक्रीवादळ उद्या दिनांक 25 सप्टेंबर दुपारनंतर 3-4च्या नंतर हे चक्रीवादळ इकडे पूर्व विदर्भामध्ये येणार आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या 6 जिल्ह्यामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यामध्ये वाऱ्याचा वेग तासी 50 ते 60 किलोमीटर राहणार आहे आणि विजाचं प्रमाणसुद्धा अधिक राहणार आहे. त्यामुळे तिथल्या शेतकरी बांधवांनी आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. त्यानंतर उद्या दुपारनंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा हे यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यातसुद्धा दुपारनंतर आणि रात्री मध्यम ते जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह होणार आहे. तर बघूया आता दिनांक 26 सप्टेंबर रोजी याची वाटचाल कशी राहील ते. तर दिनांक 26 सप्टेंबर रोजी याची वाटचाल इकडे आपल्याला अशी दिसेल. ही लाल रेषा एका लाल रेषेच्या आतील जिल्ह्यामध्ये दिसेल. त्यामध्ये यवतमाळ, पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, त्यानंतर इकडे मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, इकडे दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, त्यानंतर हिंगोली, परभणी, बीड, त्यानंतर अहिल्यानगर, जालन्याची दक्षिण बाजू, छत्रपती संभाजीनगरची दक्षिण बाजू, त्यानंतर इकडे सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये हे दिनांक 26 सप्टेंबर रोजी एक एकूण सकाळपासून सुरुवात होईल तर संध्याकाळपर्यंत हे चक्रीवादळ इकडे पोहोचेल. तर म्हणजे या जे काही जिल्हे आहेत त्या लाल रेषेच्या आतील, तर या जिल्ह्यामध्ये 26 सप्टेंबर रोजी संध्याकाळपर्यंत इथे हे चक्रीवादळ मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देईल वादळी वाऱ्यासह. या सगळ्या जिल्ह्यामध्ये विजाचं प्रमाणसुद्धा अधिक राहील. इथलच्या शेतकरी बांधवांनीसुद्धा आपली व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. त्यानंतर जे काही उर्वरित जिल्हे आहेत हे ह्या उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा 26 सप्टेंबर रोजी इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल दिनांक 26 सप्टेंबर रोजी. इकडे पूर्व विदर्भामध्ये 26 सप्टेंबर रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर बघूया दिनांक 27 सप्टेंबर रोजी या चक्रीवादळाची वाटचाल कशी राहील ते. तर दिनांक 27 सप्टेंबर रोजी या चक्रीवादळाची वाटचाल जी काय आता लाल रेषा आहे का लाल रेषेच्या आतील जिल्ह्यामध्ये राहील. त्यामध्ये इकडे कोकण किनारपट्टीमधले सगळे जिल्हे आले, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई सगळे जिल्हे आले. त्यानंतर इकडे जास्त जोर दक्षिण महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर पुणे, अहिल्यानगर, इकडे मराठवाड्यातील धाराशिव, त्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालन्याची दक्षिण बाजू, छत्रपती संभाजी दक्षिण पश्चिम बाजू, त्यानंतर इकडे यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, तसेच इथे वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 27 सप्टेंबर रोजी ह्या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला दिसेल. त्यामुळे 27 सप्टेंबर रोजी इकडे जी लाल रेषा दिलेली आहे आणि या लाल रेषेच्या आतील मी तुम्हाला जे जिल्हे सांगितले या जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ तिथेसुद्धा धुमाकूळ घालणार आहे. म्हणजे तिथेसुद्धा हे चक्रीवादळ मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस वादळी वाऱ्यासह देणार आहे. तिथेसुद्धा 27 सप्टेंबर रोजी विजाचं प्रमाण अधिक राहणार आहे. त्यामुळे तिथल्या शेतकरी बांधवांनी आपली व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. जे काही उर्वरित जिल्हे आहे त्यामध्ये इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. तिथेसुद्धा विजाचं प्रमाण अधिक राहील. इथलच्या शेतकरी बांधवांना सुद्धा आपली व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. इकडे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा 27 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. तिथलच्या सुद्धा शेतकरी बांधवांनी आपली व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. त्यानंतर बघूया दिनांक 28 सप्टेंबर रोजी याची एकूण वाटचाल कशी राहील ते. तर दिनांक 28 सप्टेंबर रोजी ह्या चक्रीवादळाचा सर्वाधिक जास्त जोर इकडे दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी व उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये राहील. जी लाल रेषा मारली की मी त्या लाल रेषा त्या आतील जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये इथं बीड जिल्हा आहे, त्यानंतर धाराशिव, सोलापूर, इकडे सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची पश्चिम बाजू, जळगाव, धुळे, नंदुरबार, इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये 28 सप्टेंबर रोजी ह्या चक्रीवादळाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे इथे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दिनांक 28 सप्टेंबर रोजी इथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला दिसेल.
आणि याच कालावधीमध्ये तिथेसुद्धा वाऱ्याचा वेग तासी 50 ते 60 किलोमीटर राहणार आहे आणि विजाचं प्रमाणसुद्धा अधिक राहणार आहे. या जिल्ह्यामध्ये इथे पूर परिस्थिती उद्भवू शकते जास्तीची, त्यामुळे इथलच्या शेतकरी बांधवांनी सुद्धा आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला 28 सप्टेंबर रोजी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी झालेला दिसेल, ते बी सगळीकडे नाही, म्हणजे इकडे पावसाचा जोर कमी होईल 28 सप्टेंबर रोजी. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा एक अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होईल, इथंसुद्धा पावसाचं प्रमाण कमी होईल. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 28 सप्टेंबर रोजी एक मध्यम ते जोरदार सरी होईल. चक्रीवादळाचा प्रभाव 28 सप्टेंबर रोजी जालना जिल्ह्याला सुद्धा कमी होईल. त्यानंतर इकडे परभणी, हिंगोली, नांदेड तसेच लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा चक्रीवादळाचा प्रभाव 28 सप्टेंबर रोजी कमी होईल. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 25 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये येणारं चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त धुमाकूळ या लाल रेषेच्या आतील जिल्ह्यामध्ये घालणार आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर तसेच पश्चिम विदर्भातील यवतमाळ, इकडे वाशिम, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालन्याची दक्षिण बाजू, त्यानंतर धाराशिव, इकडे छत्रपती संभाजीनगरची सुद्धा दक्षिण बाजू, इकडे अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक जास्त अतिवृष्टी होईल तिथं. त्यानंतर पुणे जिल्हा, त्यानंतर इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीमधले सगळे जिल्हे, त्याच्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ सर्वाधिक जास्त धुमाकूळ घालणार आहे. जे काही इकडे उर्वरित जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस दिले वादळी वाऱ्यासह. तर शेतकरी बंधूंनो, हे चक्रीवादळ याच्या अगोदर आपल्याला 26 सप्टेंबर ही तारीख दाखवत होतं, मात्र त्यामध्ये एक दिवसा अगोदरच हे चक्रीवादळ आता महाराष्ट्रामध्ये येत आहे. तर शेतकरी बंधूंनो, पुढे सुद्धा दिनांक 29 सप्टेंबर ते दिनांक 5 ऑक्टोबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामध्ये कमी अधिक प्रमाण राहील, मात्र अशी मोठी उघाड 5 ऑक्टोबरपर्यंत तरी सध्या दिसत नाही. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.